आजपासून ह्या जिल्ह्यात बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच चालू आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगारांना सध्या गृहोपयोगी चालू आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये गृहोपयोगी संच वाटप सध्या सुरू आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कधीपासून सुरू होणार आहेत गृहोपयोगी संच वाटपाला, हे स्टेप बाय स्टेप आपण माहिती सांगणार आहोत. तरी पण सध्या या ठिकाणी बीड, जालना आणि यवतमाळ जिल्ह्यात या ठिकाणी गृहोपयोगी संच वाटप अपडेट आपल्यापर्यंत आलेले आहे. बाकीच्या जिल्ह्यात या ठिकाणी अपडेट येत आहे आणि बरेच जिल्ह्यामध्ये सध्या वाटप सध्या गृहोपयोगी संचाचे सुरू पण आहे, पण बऱ्याच बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच मिळाला नाही आणि त्या गृहोपयोगी संचाचं अपडेट किंवा गृहोपयोगी संच कधी मिळणार आहे या बऱ्याच बांधकाम कामगारांना माहिती नाही, त्यांच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये सुरू असताना सुद्धा. तुम्हाला मित्रांनो हेच माहिती तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणत्या जिल्ह्यात सध्या गृहोपयोगी संच वाटप आहे आणि तुम्ही लाभ कसा घ्यायचा आहे, तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, बीड, जालना, यवतमाळ ह्या 2-3 जिल्ह्याचा अपडेट आपल्यापर्यंत आलेला आहे. बाकीच्या जिल्ह्याचा अपडेट आता येईलच, ते अपडेट आल्यानंतर या ठिकाणी व्हिडिओ बनवणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बऱ्याच बांधकाम कामगारांनी या ठिकाणी कमेंट केलेले आहेत. त्या कमेंट या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यातून ही कमेंट आलेली आहे का तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहात ते पहा. आणि मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात अगोदर ही जे कमेंट दिलेली आहे ते कमेंट तुम्हाला वाचून दाखवतो. तुमच्या जिल्ह्यातील एखादी कमेंट असेल तर सांगू शकतो आणि तुम्हाला या ठिकाणी ते पण सांगणार आहे की गृहोपयोगी तुमच्या जिल्ह्यात सध्या सुरू आहे की नाही आणि कोणत्या जिल्ह्यात कधी सुरू होणार आहे गृहोपयोगी संच वाटप. त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यातलं कोण आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर तुम्ही या ठिकाणी आमच्या व्हिडिओला कमेंट करून सांगू शकता की आम्ही पण ह्याच जिल्ह्यातले आहात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे एक जण आहेत, तर ते त्यांचं नाव आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रवीण डांगे आहेत. तर ते चंद्रपूर जिल्हा आहे, ते म्हणतात की कधी होणार वाटप. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्रवीण डांगे आहेत, त्यांनी या ठिकाणी कमेंट केलेलं आहे की चंद्रपूर जिल्हा कधी वाटप होणार आहे. तर मित्रांनो, सर्वांचे उत्तर या ठिकाणी देणार आहे, पण अगोदर कमेंट ज्या आहेत ते भरपूर तुम्हाला या ठिकाणी कमेंट कोणत्या जिल्ह्यातून कोण आहे हे तुम्हाला सर्वात अगोदर सांगणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सोल मोर्तल, त्या ठिकाणी पाहू शकता भाडगाव तालुका गहिंगलाज डिस्ट्रिक्ट कोल्हापूर, त्या ठिकाणी तिथून त्यांनी या कमेंट केलेली आहे. ती या ठिकाणी त्यांनी त्यांचं तालुका जिल्हा गाव सांगितलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसरं नाव नाही, तर आपण ज्यांचं नाव आहे आपण त्यांचं या ठिकाणी बघणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशोक मेंढे आहेत, तर त्यांनी या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यातून आहेत ते, त्यांनी पण या ठिकाणी कमेंट केली, धन्यवाद. त्यानंतर रांजन पाटाडे आहेत, जिल्हा सिंधुदुर्ग तालुका देवगड, कधी होणार वाटप, त्यांचं पण धन्यवाद या ठिकाणी मित्रांनो. तर त्यानंतर तुम्ही पण या ठिकाणी त्यांच्या जिल्ह्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणी व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही या ठिकाणी कमेंट करून सांगू शकता की आम्ही पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहात. तर तुमच्या जिल्ह्यातील या ठिकाणी कमेंट आली की तुम्ही त्या ठिकाणी कमेंट करू शकता. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता राजन पाटाडे त्यांनी कमेंट सिंधुदुर्ग जिल्ह्यातून केलेली आहे. त्या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातील आहेत अजय अजय मोरखंडे, तर या ठिकाणी ते अजय मोरखंडे बुलढाणा जिल्ह्यातील आहेत. ते म्हणतात की बुलढाणा जिल्ह्यात वाटप कधी सुरू होणार आहे. मित्रांनो नक्कीच तुम्ही या ठिकाणी धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. तुम्ही पण बुलढाणा जिल्ह्यातील असेल तर त्याचं तुम्ही धन्यवाद करू शकता अजय मोरखंडे यांचं. त्यानंतर या ठिकाणी पहा की कल्पना रमन पांडवी ते नंदुरबार जिल्ह्यातील आहेत, त्यांनी पण या ठिकाणी कमेंट केले, धन्यवाद. त्यानंतर पारोळा येथे कधी वाटप चालू होणार आहे त्यांचं नाव नाही. तर तिवसा तालुका भांडे वाटप कधी होणार आहे, अमोल कौलकर. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खाली की संदीप चारलकर समंत कार्ड स्मार्ट कार्ड कसे मिळणार. तर मित्रांनो स्मार्ट कार्ड तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं आहे. तुमची नोंदणी केल्यानंतर तुम्हाला पोस्टाने येत नाही स्मार्ट कार्ड. स्मार्ट कार्ड जे आहे तुमची नोंदणी केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही ज्यांच्याकडे नोंदणी केलेली आहे त्यांना तुम्ही चौकशी करू शकता, किंवा तुमचं नोंदणी केल्यानंतर तुम्हाला एक 10-15 दिवस वाट बघायची आणि 10-15 दिवसानंतर तुम्हाला तुमचं नोंदणी मंजूर झाल्यानंतर तुम्हाला आपल्या जे काय जिल्ह्याचं ठिकाण आहे, ऑफिस आहे कोणतं आपलं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं, त्या ठिकाणी जायचं, तुमचं आधार कार्ड घेऊन ज्यांची नोंदणी केलेली आहे त्यांना सोबत ठेवायचं आहे, त्यांना घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे, त्यांचं आधार कार्ड दाखवून म्हणायचं आमची नोंदणी मंजूर झालेली आहे, आम्हाला आमचं स्मार्ट कार्ड पाहिजे आहे. त्यांना त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड घेऊन तुम्ही तुम्हाला तुमचं त्या ठिकाणी स्मार्ट कार्ड दिलं जाणार आहे. फक्त आधार कार्ड सोबत घेऊन जायचं आहे, आधार कार्ड बघून ते तुम्हाला तुमचं स्मार्ट कार्ड दिलं जात आहे, ते पण तुमची नोंदणी मंजूर झाल्यानंतर जायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा प्रकाश नाव आहे त्यांचं, सांगलीहून आहेत, त्यांनी कमेंट केलेली, धन्यवाद सांगलीचे. त्यानंतर संभाजीनगर संतोष पारखे संभाजीनगरहून आहेत, धन्यवाद. त्यानंतर नाशिक जिल्हा असं काहीतरी लिहिलं आहे, कल्पना जाधव त्यांचं नाव आहे, हां तेच काहीतरी आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरहून आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये कधी मिळणार आहे, तर या ठिकाणी रमणनाथ भासंडे काय नाव त्यांचं, तर छत्रपती संभाजीनगरहून त्यांचं पण धन्यवाद. त्यानंतर या ठिकाणी पहा संदीप पालघरे संदीप आहेत. आणि पुढं आहे धुळे जिल्हा भांडे किट केव्हा मिळणार, कोणत्या दिवशी मिळणार, तर या ठिकाणी जे काय धुळे जिल्ह्यातून बघत आहे व्हिडिओ त्यांनी नक्की त्यांचं धन्यवाद करायचं पाहिजे संदीपचं. त्या तो सगळ्यांसाठी त्यांनी विचारलं की धुळे जिल्ह्यात कधी भेटणार आहे, नाही का, की त्यांच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला अपडेट भेटणार आहे किंवा धुळे जिल्ह्यातील गृहोपयोगी संच कधी मिळणार आहे. तर ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी कमेंट केलं त्यावरती संपूर्ण व्हिडिओ बनणारच आहे, पण तुम्हाला ज्यांनी तुमच्यासाठी तुमच्या जिल्ह्यातून या ठिकाणी कमेंट केलं आहे त्यांचे नक्कीच नाव तुम्ही ऐकू शकता आणि तुम्ही पण त्या ठिकाणी त्यांचा धन्यवाद करू शकता आणि कमेंट आम्हाला करू शकता.
तर या ठिकाणी पहा, त्यानंतर नांदेड जिल्हा कधी सुरू होणार आहे, त्यांचं नाव आहे बघा ड्रॉपड गव्हाणे, द्रुपदा गव्हाणे. त्यानंतर या ठिकाणी पहा वर्धेला कधी भेटणार, गजूबले. त्यानंतर अहमदनगरचं कळवा, अहमदनगरचं कळवा, दत्तू वाकाले. त्यानंतर आहे भाऊ हा अर्ज कुठे आणि कसा करायचा ते सांगा. ते गृहोपयोगी संच संदर्भात नाही, हा दुसऱ्या विषयच आहे. त्यानंतर सोलापूरला कधी मिळणार या ठिकाणी पाहू शकता. औदुंबर गरबुडे, घरबुडे, हां, सोलापूरला कधी मिळणार, धन्यवाद. त्यानंतर या ठिकाणी नाव नाही, नागपूर जिल्ह्यात कधी भेटणार, त्यांचं नाव नाही त्या ठिकाणी. चंद्रपूरला कधी सुरू होणार आहे सर, तन्मय नाव आहे, तन्मय नाव आहे त्यांचं. चंद्रपूरला कधी सुरू होणार आहे, तर नक्कीच संपूर्ण अपडेट जशी आमच्याकडे अपडेट येईल तशी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणारच आहे. आता त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चंद्रपूर झाल्यानंतर सोलापूरला सर कधी भेटणार बा, अरे यांचं नाव आहे समाधान नाव आहे त्यांचं राऊत. तर त्यांनी पण सोलापूरहून कमेंट केली, धन्यवाद. आणि त्यानंतर या ठिकाणी नाव नाही एकाचं, दोन नाव नाही या ठिकाणी, ज्यांचे नाव आहे त्यांचेच या ठिकाणी मी घेत आहे मित्रांनो. बंडू साबळे, नाशिक जिल्हा कधी वाटप होणार आहे, तर बंडू साबळे यांचं पण धन्यवाद, कारण की त्यांनी पण नाशिक जिल्ह्यासाठी कमेंट केलेली आहे. आता त्यांनी एकट्याने केले म्हणजे त्यांचं तुम्ही धन्यवाद करायला पाहिजे जे काही नाशिक जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहेत. आता त्यानंतर अरुण राऊत, भंडारा जिल्हा केव्हा मिळणार सांगा. तर या ठिकाणी तुम्ही धन्यवाद, भंडारा जिल्ह्यासाठी कमेंट केली राऊत साहेब. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विठ्ठल गणगावणे, वाशिम जिल्ह्यातील आहे ते, वाशिम जिल्ह्यात कधी भेटणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी विठ्ठल यांनी वाशिम जिल्ह्यातून कमेंट केली कधी मिळणार आहे, तुम्ही नक्की धन्यवाद करा त्यांचं, धन्यवाद. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा कधी मिळणार आहे, युवराज यांनी कमेंट केले आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कधी मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता यमुना जाधव काहीतरी नाव आहे त्यांचं, धुळे जिल्ह्यात केव्हा मिळणार, धन्यवाद त्यांचं पण या ठिकाणी कमेंट केल्याबद्दल. नागपूर जिल्ह्यामध्ये भांडे कधी भेटणार, कृष्णा नाव आहे त्यांचं, नागपूर जिल्ह्यासाठी त्यांनी कमेंट केली, धन्यवाद. यांची संपूर्ण माहिती या ठिकाणी नागपूर जिल्ह्याची असो किंवा बुलढाणा असो किंवा हिंगोली असो, या संपूर्ण जिल्ह्याची माहिती आपल्या माध्यमातून आपल्या बांधकाम कामगार चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. YM Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या संपूर्ण बांधकाम कामगाराचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता हे व्हिडिओ पाहिल्यानंतर. ते मित्रांनो हे तुमच्या जिल्ह्यातून कोणकोणत्या कमेंट आल्या आहेत नक्की आम्हाला कमेंट करून सांगू शकता आणि तुम्ही पण हा व्हिडिओ कुठून पाहतात तुम्ही या ठिकाणी कमेंटद्वारे कळवू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शिवाजी शिवाजी यांनी कमेंट केली हिंगोलीमध्ये कधी मिळणार, धन्यवाद त्यांचं पण. जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव येथे केव्हा मिळणार, नाव नाही त्यांचं त्या ठिकाणी जळगावल्याचं. आता हिंगोली शिवाजी नाव आहे त्यांचं. तर अकोला कधी मिळणार, विलास नवले आहे अकोल्यामध्ये कधी मिळणार, धन्यवाद त्यांचं पण कमेंट केले त्यांनी. सिल्लोड तालुक्याचे सर्वे तर माहिती सांगा सर, दिलीप यांनी कमेंट केली. त्यानंतर भास्कर आहेत, संच वाटप कधी होईल अकोला, धन्यवाद अकोल्यासाठी त्यांनी कमेंट केली. त्यानंतर आप्पाराव असं काहीतरी आहे, औरंगाबादहून आहेत, धन्यवाद त्यांचं पण. मंगेश शेंडगे शेंडगे काहीतरी आहे, शिंदे मंगेश आहे नाव त्यांचं, तर त्यांनी गोंदियामधून कमेंट केलेली आहे. तर गोंदियामध्ये त्यांना या ठिकाणी कधी मिळाल त्याचे पण अपडेट सांगू, धन्यवाद त्यांचं पण. या ठिकाणी रमेश कदम यांनी कमेंट केले आहे की सांगली जिल्ह्यात कधी वाटप होणार आहे, धन्यवाद त्यांचं. संपूर्ण जिल्ह्याची माहिती आपण अपडेट पाहणार आहोत, पण त्यात अगोदर सध्या आपण या ठिकाणी कमेंट वाचत आहोत, कोणकोणत्या जिल्ह्यातून कमेंट आलेल्या आहेत आणि त्या कमेंट वाचून झाल्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओ जो येणार आहे तो स्टेप बाय स्टेप प्रत्येक जिल्ह्याविषयी आपण माहिती कोणत्या जिल्ह्यात कधी गृहोपयोगी संच मिळणार हे सांगणार आहेतच. ते परभणी जिल्ह्यासाठी आलेलं पण त्यांचं नाव पण नाही. आता जळगावसाठी आलेलं आहे, जळगावसाठी त्यांचं नाव आहे सोनू सोनावणे, जळगावसाठी, धन्यवाद त्यांचं पण. आता रोहित आहे सोलापूरमधून, त्यांचं धन्यवाद. मालगाव बीड सिद्दीक त्यांचं पण धन्यवाद. त्यानंतर मालगावचेच आहे ते. त्यानंतर विशाल आहे, त्यांनी पुणे जिल्ह्यातून कमेंट केले आहे त्यांचं पण धन्यवाद. विशाल 90 दिवस काम केल्याचं सर्टिफिकेट लागत का भांडी भेटताना? तर मित्रांनो 90 दिवसाचं प्रमाणपत्र भांडी भेटताना नाही पाहिजे, तर तुम्हाला 90 दिवसाचं प्रमाणपत्र जे आहे ते नोंदणी करताना लागते अगोदरच, तुमची नोंदणी ॲक्टिव्ह आहे की नाही. नोंदणी ॲक्टिव्ह असल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी म्हणजे नोंदणी ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला गृहोपयोगी संच भेटतो आहे. आणि नोंदणी ॲक्टिव्ह असण्यासाठी तुमचे रिन्युअल आले की नाही, रिन्युअल आले असेल तर तुम्ही रिन्युअल करून घेणं, आणि रिन्युअल चालू असेल, तुमची नोंदणी ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला 90 दिवसाचं प्रमाणपत्राच्या मध्ये आधी काही गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही नोंदणी करताना तुम्हाला 90 दिवसाचं प्रमाणपत्र लागतं आहे आणि रिन्युअल करताना तुम्हाला 90 दिवसाचं सर्टिफिकेट लागतं आहे. त्यांना नंतर त्या 90 दिवसाचं प्रमाणपत्राचं सर्टिफिकेटचं काही काम नाही. तुम्हाला गृहोपयोगी संचाचं भांडीचं भेटताना तुम्हाला या ठिकाणी तुमचं हमीपत्र एक असते, मागणीपत्र एक असते, आधार कार्ड घेऊन जायचं आहे, तुमचं 1 रुपया भरल्याची पावती जाऊन घेऊन जायचं आहे, बाकी काय तिथं तुमचे जे ऑफिसर सांगतात तेवढे. पण ह्या ज्या मेन गोष्टी आहेत, हमीपत्र, मागणीपत्र, आधार कार्ड आणि 1 रुपया भरलेली पावती, हे तुम्हाला त्या. तर यानंतर आहे बा हिंगोली जिल्हा, शेख शेख आहे त्यांचं आडनाव, ते हिंगोलीमधून त्यांनी कमेंट केली, धन्यवाद त्यांचं पण. हे कोणी सचिन आहेत, तर सचिनने काय एजंट कडून पूर्ण MHमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप पैसे वसुली चालू आहे. सेमीच योजना गव्हर्मेंटची आहे, मग एजंट लोकांची भरती कशाला करते गव्हर्मेंट, यावर व्हिडिओ बनवा सर. नक्कीच धन्यवाद सचिन, यावर नक्कीच व्हिडिओ बनवणार. हे जी माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद सचिन यांचं. या ठिकाणी शरद पवार आहे, शरद पवारच आहेत, नाशिक जिल्ह्यामधून आहेत. तर नाशिक जिल्हा केव्हा कधी होणार क्या हो असं समजा थोडक्यात. तर त्यांचं नाशिक जिल्ह्यामधून त्यांनी कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी नांदेड जिल्ह्यात आहेत, कधी भांडी किट वाटप करण्यात येणार आहे, सविस्तर माहिती द्यावी. तर मित्रांनो नांदेड जिल्ह्यासाठी सविस्तर माहिती देऊ प्रशांत यांनी कमेंट केले आहे, नक्कीच धन्यवाद. अहमदनगरहून केले, त्यांचं नाव नाही. भंडारा जिल्ह्यामध्ये कधी मिळणार, विनोद आहे नाव त्यांचं. भंडारा जिल्ह्यामध्ये पण मिळणार, भंडारा जिल्ह्यामध्ये पण अपडेट तुम्हाला अपडेट देत राहूत. त्यानंतर भारत सांगलीमधून त्यांनी कमेंट केलेलं आहे, त्यांचं पण धन्यवाद. नाशिक त्यांचं नाव नाही नाशिकवाल्याचं. या ठिकाणी आचारसंहिता अगोदरच आहे, म्हणजे ह्यांनी जो दुसरा काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे दुसरा कुठला प्रश्न आहे वाटतं, आचारसंहिताच्या अगोदरच आहे. स्कॉलरशिपचे पेमेंट नाही पडले सर, बरोबर. आचारसंहितेच्या अगोदर यांनी भरलेला आहे फॉर्म, तर त्यांचे स्कॉलरशिपचे फॉर्म भरले नाहीत, स्कॉलरशिपचे पेमेंट नाही आले. तर त्यांनी या ठिकाणी पुढच्या अगोदरच्या कमेंटमध्ये दिलेलं आहे की आचारसंहितेच्या अगोदर भरलेला आहे. तर मित्रांनो नक्की त्यांना जे काय त्यांचं नाव शिवप्रसाद आहे, तर त्यांना या ठिकाणी मित्रांनो सांगू इच्छितो की कमीत कमी 1 ते 1.5 महिना तुम्हाला पेमेंट यायला लागतं आहे. पण ते आपापल्या जिल्ह्यावर अवलंबून आहे, कोणते जिल्हा फास्ट सर्व्हिस देतात कोणते नाही का स्लो, तर त्यासाठी एखाद्या वेळेस उशीर लेट होऊ शकतं, पण कमीत कमी 1.5 महिना तरी स्कॉलरशिपचे मंजूर झाल्यानंतर पेमेंट यायला लागते. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बुलढाणा जिल्ह्यात वाटप कधी होणार, संकेत नाव त्यांचं, धन्यवाद त्यांचं पण. आता दत्तात्रय आहेत सुतार, कल्याण ठाणे जिल्हा, भांडी कधी भेटेल, धन्यवाद त्यांचं पण. अंकुश साळवे, हम कल्याण जिल्हा का खरीप मेला, त्यांचं काय अहमदनगर जे आहे पण नाव नाही त्यांचं. विनोद भारत भारत अमरावती, धन्यवाद. यवतमाळवरून पण कमेंट केले, नाव आहे त्यांचं. प्रमोद पाटील पुणे, धन्यवाद. चेतन केराळे अमरावतीमध्ये कधी मिळणार? चेतन साहेब धन्यवाद. नांदेड जिल्ह्यातून पण कमेंट केले, त्यांचं पण नाव वेगळंच आहे, न्यूजवाल्याचं काहीतरी आहे. नाशिकवरून आहेत मंदा चौधरी काहीतरी आहे नाशिकहून, धन्यवाद त्यांचं पण. प्रभाकर कांबळे सांगलीतून, कधी वाटप होणार? धन्यवाद. गडचिरोलीत कधीपासून सुरू होणार? विनायक, धन्यवाद त्यांचं पण. बुलढाणा हा बोगस जिल्हा आहे, नाव नाही दिलं तिथं. नजीर तांबोळी, धन्यवाद. बुलढाण्यात कधी सुरू होणार? नाव नाही. भंडारा जिल्हा कधी मिळणार? विनोद, धन्यवाद. परभणीला कधी सुरू मिळणार? योगेश शिंदे, धन्यवाद त्यांचं पण. सर्व संपूर्ण माहिती भेटणार आहे, पण अगोदर आपण जी कमेंट्स आहे ते कमेंट या ठिकाणी वाचून दाखवत आहोत प्रेक्षकांना. तर कोणकोणत्या जिल्ह्यातून कमेंट आलेले आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की ज्यांना ज्यांना ज्यांच्या ज्यांच्या जिल्ह्यातून हे व्हिडिओ पाहतात त्यांचे त्यांचे कमेंट त्यांच्या जिल्ह्यातून या कमेंट आल्यानंतर त्यांना एक वेगळेच नाही का वाटतं आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता परभणीमधून योगेश शिंदे म्हणतात की आम्हाला कधी मिळणार, तर संपूर्ण संपूर्ण अपडेट देणारच आहोत, जिल्हा बाय जिल्ह्याची अपडेट देत राहणार. पण त्या अगोदर आपण या ठिकाणी कमेंटचं जे आहे ते कमेंट या ठिकाणी वाचून घेत आहोत. श्याम शेंडगे काय नाव त्यांचं, तर जालना जिल्हा आपलं जालना जिल्हा भांडी वाटप कधी होणार? धन्यवाद. चंद्रपूर डिस्ट्रिक्ट आहे सुखदेव, धन्यवाद त्यांचं पण. जळगाव जिल्ह्यात बंद असं सांगतात प्रदीप मोरे, धन्यवाद त्यांचं पण. सातारा आहे निलेश, धन्यवाद त्यांचं पण. शुभम डिनर सेट, धन्यवाद त्यांचं पण. विनायक वाघाडे गडचिरोली, धन्यवाद. संभाजीनगर हरी भारडे, धन्यवाद त्यांचं पण. अमरावती जिल्हा त्यांचं नाव नाही. सोपान जाधव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी, धन्यवाद. चंद्रपूर नाना डोकेडे, तर धन्यवाद चंद्रपूरवरून त्यांनी कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. रत्नागिरीमध्ये कधी मिळणार? संदीप तौल का नाव आहे त्यांचं, तर धन्यवाद. गोंदिया जिल्ह्यात कधी वाटप होणार साहेब? छाया चौरागडे, धन्यवाद.
दर्शूमध्ये आहे का? धाराशिवमध्ये आहे का? धन्यवाद अजिम. तर त्यानंतर माडा चौधरी आहेत, नाशिकमध्ये कधी सुरू होणार? धन्यवाद. संभाजीनगरमध्ये कधी सुरू होणार? अनिता साबळे, धन्यवाद त्यांचं पण. सातारा जिल्हा कराड तालुका वार कोणता? सुधीर लोखंडे, त्यांचं पण धन्यवाद. विजय मुंडे, रत्नागिरी जिल्ह्यात कधी मिळणार? धन्यवाद. शोम डाटे, पुणे जिल्हा कधी मिळणार? धन्यवाद त्यांचं पण. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत. तर कमेंट वाचूनच या ठिकाणी परेशान व्हायची म्हणजे झालं आहे. लय मोठे कमेंट आले आहेत की आता प्रत्येक कमेंटवाल्याला या ठिकाणी कमेंट वापस करणं हे नाही, म्हणजे बरेच कमेंट वापस केलेले आहेत, पण आता इतके मोठे कमेंट आल्यानंतर सर्वजणांना कमेंट वापस करणं मुश्किल. तुम्ही पाहू शकता व्हिडिओवर जाऊन की प्रत्येक बऱ्याच जणांना मी कमेंट वापस केली आहे, पण काही काही कमेंट अशा आहेत की वापस करणं मुश्किल आहेत. तर आता हे पण तुम्ही वाचून दाखवत आहे की कुठून कमेंट आले आहेत, तुमच्या जिल्ह्यातून कमेंट कोणती आली आहे तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी कमेंट करून सांगू शकतात. त्यानंतर वर्धा पौर्णिमा आहे, वर्धा तिथून कमेंट केले, धन्यवाद. लातूर आहेत, लातूर जिल्हा केव्हा भेटणार? दस्तागिर्स, धन्यवाद त्यांचं पण. सुनील आडे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात गृहोपयोगी संच वाटप कधी होणार? धन्यवाद. रोहित मुळे, जालना जिल्हा, त्यांचा धन्यवाद. परभणी जिल्ह्याचे नाव नाही. नगर जिल्ह्यातील लक्ष्मण नांगरे, धन्यवाद त्यांचं पण. शेगावला कधी भेटणार आहेत भांडे? लक्ष्मण नांगरे, धन्यवाद त्यांचं पण. जलबा टोंगराज, परभणी जिल्हा, धन्यवाद त्यांचं पण. संभाजीनगर वैजापूर तालुक्यात कधी वाटप होणार आहे? त्यांची पण माहिती अपडेट भेटणंच हा व्हिडिओ झाल्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर सुभाष साताऱ्यामधून आहेत, धन्यवाद. त्यानंतर दत्तात्रय सुतार, कल्याणला कधी भेटणार? त्यानंतर नाशिकमधून आहे, नाव नाही त्यांचं. अनिल सुरवशे, सर मुंडे साहेबांचा नंबर मिळेल का? त्यानंतर अनिल सुरवशे बीडमधले अपडेट सांगितलेले आहे, व्हिडिओ बनवलेला आहे. बीडमध्ये बनवले, जालन्यामधला व्हिडिओ बनवला आहे. आता सोलापूर कारण कोणी कल्याण कांबळे, धन्यवाद सोलापूरवरून कमेंट केल्याबद्दल. विजय राघव सिंधुदुर्ग, धन्यवाद यांचं, विजय राघवचं सिंधुदुर्गवरून कमेंट केलेले आहे. किशोर लोखंडे बुलढाणा, धन्यवाद. किशोर लोखंडे बुलढाणा, धन्यवाद. त्यानंतर अमरावती यांचं नाव नाही. अहमदनगर जिल्ह्यात कधी वाटप होणार? राजेंद्र नागाले.
माझा रिन्यू तारीख मला गेली, मला भेटेल का? रिन्यू करून घ्या साहेब. रिन्यू नसले, रिन्यू जर नोंदणी ॲक्टिव्ह असेल तरी भेटते. आता रिन्यू तुमची होऊन तारीख होऊन गेली म्हणजे रिन्यू करून घेणं महत्त्वाचं आहे. रिन्यू आता जरी केलं तुम्ही लवकरात लवकर तर तुम्हाला भेटू शकते. आणखीन काही स्कीम संपलेली नाही, आणखीन बरेच दिवसही चालू शकते. त्यामुळे तुम्ही जेवढं लवकर नूतनीकरण करताल त्यामुळं गरजेचं आहे. दिलीप जाधव यांनी कमेंट केलेली आहे. तर दिलीप जाधव यांनी वाशिम जिल्ह्यासाठी केली, धन्यवाद. नांदेड जिल्हा प्रशांत तामके, धन्यवाद नांदेडमधून. नंतर तुकाराम शेलार सातारा, धन्यवाद. सांगलीला कधी मिळणार? रमेश कदम, धन्यवाद त्यांचं. दिलीप सिल्लोड तालुक्याहून, धन्यवाद. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची माहिती दिलीप, धन्यवाद त्यांचं पण. दयानेश्वर रामटेक तालुका, धन्यवाद. रामटेक तालुक्यामधून कमेंट केलेले आहे. नागपूरचे सांगा दयानेश्वर. चला इडले ग्रुप वाशिम जिल्हा, धन्यवाद त्यांचं पण वाशिम जिल्ह्यामध्ये केलेले. वेदांत फॅमिली मधील 2 घेल मिळतील की एक? हां, फॅमिलीमध्ये 2 घेता येतील का एक संच? तर मित्रांनो एका फॅमिलीमध्ये एका कुटुंबामध्ये एकच. जर तुमचा मुलगा जर 18 वर्षानंतर मोठा असेल तर त्यांना वेगळं भेटेल, पण 18 वर्षाच्या अगोदर म्हणजे खालची तुमची मुलं असतील तुमच्या नवरा बायकोमध्ये तर तुम्हाला एकच तुमच्या कुटुंबात भेटणार आहे गृहोपयोगी संच. अमरावती, धन्यवाद. वेदांत. सनी पाठाण परभणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात कोणता वार आहे? अरुण बोंबाळे यांनी कमेंट केली, धन्यवाद. माझे कार्डची रिन्यू तारीख संपली आहे, मला भांडे किट मिळेल का? नाही मिळणार. तुम्ही जोपर्यंत रिन्यू करीत नाही तोपर्यंत लवकरात लवकर रिन्यू करून घेतलं तर तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते. दत्ता यांनी कमेंट केली, धन्यवाद त्यांचे पण. कोल्हापूर राहुल घुले कोल्हापूर यांनी कमेंट केली, धन्यवाद. सातारा जिल्हा फलटण तालुका कोणता वार? नितीन सुळे, धन्यवाद. नजीर तांबोळी, धन्यवाद. वामन खिलारे सर, माझं लग्न झालेलं आहे, झालेलं नाही, मला घरकुलचा लाभ मिळेल का? शक्यतो नाहीच भेटणार. तर अर्ज भरून कुठे द्यायचा आहे? तर मित्रांनो हे इथपर्यंत कमेंट आपल्या गृहोपयोगी संचाच्या होत्या आणि तिथून खाली आहेत त्या वेगळ्या आहेत कमेंट.
तर मित्रांनो, नक्की तुम्हाला ही माहिती कशी वाटली? ज्यांच्या जिल्ह्यातून ह्या कमेंट आलेल्या आहेत, आपापल्या जिल्ह्यातून ज्यांची कमेंट आली त्या नावाची त्यांना धन्यवाद करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला पण तुम्ही कमेंट करायला विसरू नका. जेवढ्या कमेंट करता तेवढे तुमच्या जिल्ह्याचा व्हिडिओ बनण्याचे चान्स वाढतील. सर्वात जास्त ज्या जिल्ह्यातील कमेंट येतील त्याच जिल्ह्याचा व्हिडिओ या ठिकाणी मी बनवणार आहे. त्यामुळं तुम्ही ज्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात, हा तुम्हाला गृहोपयोगी संचासाठी व्हिडिओ पाहिजे आहे का, तर तुम्ही या ठिकाणी कमेंट करून विचारा. ज्या जिल्ह्यातून जास्त कमेंट येतील त्यांच्याच जिल्ह्याचा ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवला जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या म्हणजे तुम्हाला अडचण प्रॉब्लेम काय आहे ते तुम्ही विचारू शकता किंवा तुमच्या जिल्ह्यासाठी गृहोपयोगी संच कधी मिळणार आहे ते विचारू शकतात. पण सर्वात जास्त ज्या जिल्ह्यातून कमेंट येतील त्याच जिल्ह्याचा या ठिकाणी व्हिडिओ बनवला जाईल. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असेल तर आम्हाला नक्कीच कमेंटद्वारे विचारा. तर मित्रांनो, नक्कीच माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पण चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नक्कीच तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील किंवा तुमच्या जिल्ह्यातील व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील गृहोपयोगी संच कधी भेटणार आहे या पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच या ठिकाणी कमेंट करू शकता. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.